हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा. अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. श्लोक क्रमांक नऊ यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की जर भगवान श्रीकृष्णांना कुणी विचारलं की गंगा नदी मोठ्या वेगाने समुद्राच्या दिशेने वाहत असते, तर तिचा जो ओघ आहे, प्रवाह आहे, तो सर्व प्रकारचे अडथळे पार करत करत समुद्राकडे पोहोचत असतो. तर तशाच प्रकारची मनोवृत्ती आवश्यक आहे जर एखाद्याला तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर. हे भगवंता, तुम्ही या आठव्या श्लोकात बारा पॉईंट आठ या श्लोकामध्ये जसं वर्णन केलं आहे की अनन्य भक्ती करायची आहे, तशी काही माझी मनोवृत्ती नाहीये, तर मग मी तुमच्याकडे कसा येऊ शकेन? अशा रीतीने कुणी जर भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाला भगवान श्रीकृष्ण या बारा पॉईंट नऊ मध्ये उत्तर देत आहेत. <clears throat> भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तू आपल्या मनाला सहजपणे माझ्या ठाई स्थिर करू शकत नाहीयेस तर अभ्यास योगाद्वारे तू मला प्राप्त करण्याचा प्रयत्न कर. वैष्णवाचार्य समजवतात, हिमालयात उगम पावलेली गंगा रस्त्यामधील सगळे अडथळे वेगाने पार करते आणि शेवटी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तसंच शुद्ध भक्ताचं असतं. शुद्ध भक्ताचं मन सहजच भगवान श्रीकृष्णांमध्ये लागतं आणि तिथेच रमतं. पण एखादा व्यक्ती असा आहे ज्याची अशा शुद्ध भक्ताप्रमाणे मनोवृत्ती नाहीये, तर त्याने अभ्यास योग करावा असे भगवान श्रीकृष्ण सुचवतात.
पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अन्यत्र जाणाऱ्या मनाला म्हणजेच भरकटत जाणाऱ्या मनाला तू आवर घाल आणि हळूहळू आणि पुन्हा पुन्हा माझ्यावर तुझे मन स्थिर करायचा अभ्यास कर. जेव्हा असा अभ्यास योग करशील तेव्हा तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल आकर्षण प्राप्त होईल, तर मग तुला माझी प्राप्ती अत्यंत सुलभपणे होईल. तर हे जे वाक्य श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलं आहे ते समजवताना वैष्णवाचार्य सांगतात, भरकटणारं मन म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या नाम, रूप, गुण, लीला या विषयांना सोडून दुसऱ्या विषयांकडे धावणारं मन म्हणजे भरकटणारं मन. त्या मनाला पुन्हा पुन्हा हळूहळू इंद्रिय भोगाकडे जाण्यापासून आवरून मनाला भगवंतांवर स्थिर करण्याचा प्रयत्न करायला हवा. तर यासाठी वैष्णवाचार्य एक सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात की गळ्यात पट्टा बांधलेला आहे आणि त्याला साखळी लावलेला कुत्रा सकाळी मालकाबरोबर रस्त्यावर फिरायला निघतो. कुत्रा पुन्हा पुन्हा खराब गोष्टी हुंगायला जायला लागतो, पण त्यावेळी मालक त्या कुत्र्याला प्रयत्नपूर्वक तिथे जाण्यापासून रोखतो आणि योग्य मार्गावर आणतो. तसंच आपण आपलं जे इंद्रिय भोगांकडे पळणारं मन आहे तेथून म्हणजे मनाला त्या इंद्रिय भोगांकडे पळण्यापासून मागे खेचावं आणि पुन्हा मनाला भगवान श्रीकृष्णांच्या नामजपाकडे आणायचं आहे. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना आणखीन पुढे म्हणतात की हा अभ्यास आहे, मन लागत नाही आपल्या अभ्यासात, पण अभ्यास योगाने मन भगवंतांच्या नामात लावायला हवं. आपण त्यासाठी प्रयत्न करायला हवा. जसं श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात ना की भगवंतांनी सांगितलंय की अन्यत्र जाणाऱ्या मनाला, भरकटत जाणाऱ्या मनाला तू आवर आणि हळूहळू पुन्हा पुन्हा माझ्यावर त्या मनाला स्थिर करायचा अभ्यास कर. तर हे जे हळूहळू पुन्हा पुन्हा हे शब्द आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर हा प्रयत्न मनाला आवरणं आणि पुन्हा भगवंतांमध्ये लावणं हा प्रयत्न आपल्याला पुन्हा पुन्हा करायचा आहे, नेहमी करायचा आहे. तर आपण भक्तिमय कार्य आहेत ती नियमित रूपात रोज करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ती कार्य करताना आपण भगवंतांमध्ये आपलं मन लावण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. तर अशा प्रकारे हा जो नववा श्लोक आहे त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.